कार्यकर्त्यांना पहिला एक असा उमेदवार मिळाला आहे तर ज्या उमेदवाराकडनं त्यांना वाटतंय आपल्या मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था होईल, आपल्या आईबाबांच्या आरोग्याची व्यवस्था होईल, त्याचबरोबर आपल्या महिला ज्या आहेत, भगिनी आहेत, त्या भगिनींच्या रोजगाराची व्यवस्था होईल. एवढंच नाही तर या बदलापूरचा पिण्याच्या पाण्याचा विषय, 35 सेक्शनचा विषय, गावठाणाचा विषय आहे, नदीच्या नाल्याच्या बाजूला आता जो ज्याचा कायदा आलेला आहे 100 मीटर 200 मीटर हा कायदा आहे, हा कायद्यामध्ये कुठेतरी सूट देऊन आपल्याला आपल्या लोकांना वाचवण्याचं, घरं वाचवण्याचं काम केलं जाईल या आशेने बदलापूरकर बघतात इथल्या आरोग्याच्या विषयाविषयी आणि त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि मलाही खूप आनंद झालेला का पहिली निवडणूक ही देशाची आहे की जी मतदारांनी स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि उमेदवार फक्त मी पाहुणा जसा पाहुणा येत असतो आणि इतका चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद 44 सेल्सिअस उन्हामध्ये आमच्या हजारो भगिनी उभ्या असतात, बांधव उभे असतात, या समाजातील सर्व तरुण माणसं उभे असतात. हा चांगल्या काम केल्याचा कदाचित फळ असेल आणि नक्कीच मी बदलापूरकरांना सांगतोय का आपल्या सर्व समस्या सोडवणे हे मला एक खासदार म्हणून बंधनकारक असेल आणि मी त्या सोडवेन. जिथे सरकार कमी पडेल तिथे जिजाऊ संस्थेमार्फत आरोग्य क्लिनिक राहू दे, सोनोग्राफी राहू दे, शाळा राहू दे, हे सर्व गोष्टींची व्यवस्था करेल.
आज बदलापूर शहरात प्रचार करत असताना नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे आणि आरोग्याच्या अशा देखील समस्या आहेत, येणाऱ्या काळात आपल्याकडून कशा सोडवल्या जातील?
प्रचंड प्रतिसाद आहे. नुसतं बदलापूरच नाही, रात्री 2-2 वाजेपर्यंत 4 वर्षाच्या मुलापासून तर 90 वर्षाच्या आजीपर्यंत वाट बघत बसतात, तरुण असतात, मोठ्या प्रमाणात महिला असतात आणि हाच प्रतिसाद सर्वकडे बघता बघता आज बदलापूरलाही जिथून सुरुवात केले तिथे असा चांगला प्रतिसाद आहे आणि हा प्रतिसाद नक्कीच मतदान रूपी प्रसादाने मला प्राप्त होईल आणि खासदार मी नाही होणार तर या बदलापूर नाही, माझा प्रत्येक मतदार खासदार होईल आणि या मतदारसंघातील प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणे ही माझी जबाबदारी. एक जरी माय माऊली पोटातल्या बाळासहित मरण पावली पुढच्या 3 महिन्यानंतर तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल आणि एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. महिलांना 1 लाख महिलांना दरवर्षी स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम जिजाऊ करेल. 15,000 नोकऱ्या देण्याचं काम जिजाऊ मार्फत करण्यात येईल या प्रसंगी सांगतोय.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. सध्या राज्यामध्ये लोकसभा निवडणुकींचं वादळ वार्ता वाहताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातच भिवंडी लोकसभाचं आपण पाहिलं तर अतिशय महत्वाची निवडणूक मानली जाते. खरं तर भिवंडी हा मतदारसंघ जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून जो होता तो कपिल पाटील यांच्याकडे होता, परंतु आता यावेळेस जो आहे तो या ठिकाणी तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे कपिल पाटील असतील, एकीकडे बाळामामा म्हात्रे असतील आणि त्यातच आता अपक्ष म्हणून निलेश सांबरे यांचं नाव आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या मी आहे कात्रप परिसरामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निलेश सांबरे यांची जी रॅली आहे ती मोठ्या संख्येने या ठिकाणी पाहायला मिळते. कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी प्रचार करताना पाहायला मिळते. मी यावेळेस निवडून आल्यावरती आरोग्याच्या समस्या ज्या आहेत त्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि मी खासदार नसून या जिजाऊ संस्थेचा प्रत्येक जण आणि बदलापूर आणि भिवंडी मतदारसंघातला प्रत्येक जण खासदार होईल अशी ग्वाही जी आहे ती या ठिकाणी दिली. काही कार्यकर्ते आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, निलेश सांबरे या प्रचारासाठी उभे आहेत, काय अधिक माहिती देशील?
आता माहिती देण्याचं कारण हे आहे की साहेब आता उभे राहिलेत, तर साहेबांनी आता आपल्या आता एवढे आपल्या इकडे पक्ष गेले, पण आता साहेब आता नवीन उभे आहेत. ह्यांचा हेतू असा आहे की आता जी नवीन पिढी आहे त्याच्यासाठी आता हे खूप चांगलं एक भवितव्य घेऊन येणार आहेत. तर ते जसे त्यांनी ते म्हटले तसे ते करणार सुद्धा आहेत, कारण का त्यांनी आता म्हणजे आता इथे शिक्षणासाठी पण खूप प्राधान्य केलेलं आहे. अशा भरपूर अशा गोष्टी त्यांनी केल्या आहेत साहेबांनी आणि आता याच्या पुढे एक चांगलं भविष्यकाळ आमच्या पोरांचा दिसून येतंय असं आम्हाला वाटतंय. म्हणून यावेळेस सांबरे साहेबांना निवडून आम्ही तर आणूच आणि आमची इच्छा आहे की सर्वांनी इथे त्यांना एक मतं द्यावे.
तरुण म्हणून काय सांगशील? तू देखील या ठिकाणी प्रचारासाठी आलाय, निलेश सांबरेच का?
कारण का बघा, सर्वजण आता एवढे 10 वर्ष कपिल पाटील होते, त्याही तर काय केलं नाही. आता आपण कुठल्या राजकीय पक्षाच्या बद्दल तर नाही बोलत, पण आता सांबरे साहेब बघा काय करत, म्हणजे त्याही किती ते म्हणजे निवड राजयोगामध्ये येतं आता असतील मग आता त्याही त्याच्या आधीपासून त्यांची जिजाऊ संघटना असून त्याही किती काय हे केलेले आहेत लोकांसाठी.
भर उन्हामध्ये अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही देखील उपस्थित आहात. काय सांगाल निलेश सांबरेबद्दल?
निलेश सांबरे सरांनी लोकांसाठी चांगलं काम केलेलं आहे. पोरांसाठी स्कूल, शाळा, हॉस्पिटल, कॉलेज, UC, police भरती सगळं त्या लोकांनी पोलीस फ्रीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे लोकांनी त्याला खूप सपोर्ट केलेला आहे. आम्ही त्याचे आभार आहे. अजूनपर्यंत आम्ही त्यांच्या बरोबर आहे, पुढे पण आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
दादा, काय सांगाल? तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात.
निलेश साहेब हे सांबरे साहेबांचं काम चांगलं आहे आणि इथे बदलापूरमध्ये एवढा मोठा बदलापूर असून सुद्धा आरोग्याची, शिक्षणाची आणि स्वच्छतेची भरपूर मोठी समस्या आहे. ते निलेश सांबरे पूर्णपणे पूर्ण ताकदीने ते पूर्ण करतील ही आमची इच्छा आहे आणि ते पूर्णपणाने लाव हे करून करतील एवढं.
निश्चितच हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थित जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात एक रॅली निघाली आणि या रॅलीमध्ये असंख्य पदाधिकारी असतील, असंख्य कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येने सामील होते. खरं तर हा जो प्रचाराचा दौर आहे तो सुरूच आहे. या अगोदर देखील आपण त्यांच्या अनेक रॅल्या बदलापूर शहरामध्ये पाहिल्या होत्या आणि नागरिकांचा प्रतिसाद जो आहे तो मोठ्या संख्येने पाहायला मिळतो आणि यावेळेस निलेश सांबरेच निवडून येतील असं देखील कार्यकर्त्यांना विश्वास आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.